नमस्कार, Marathi Master मध्ये आपलं स्वागत आहे. आज भारतीय संगीताने अख्ख्या जगाला भुरळ घातली आहे. जागतिक प्रसिद्धीमुळे संगीत क्षेत्रात मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाली होऊ लागल्या आहेत आणि त्यामुळेच अनेक कलाकार लाखो रुपये मानधन कमावत आहेत. नेहा कक्कड, श्रेया घोषाल, अरिजित सिंग, सुनिधी चौहान असे बरेचसे प्रसिद्ध गायक 20 ते 25 लाखाच्या घरामध्ये मानधन घेताना दिसतात. पण आज आपण अशा गायिकेबद्दल जाणून घेणार आहे जी तिच्या जमान्यात घेत असलेले मानधन आजच्या 1 कोटी रुपया इतकेच होते. या गायिकेला भारतातील पहिली करोडपती गायिका असे देखील म्हटले जाते. 26 जून 1873 रोजी जन्मलेल्या गौहर जान या भारतातील पहिले गाणे रेकॉर्ड करणाऱ्या पहिल्या गायिका होत्या. त्यांची फी इतकी जास्त होती की त्यांना गाणं गायला सांगण्यापूर्वी प्रत्येक जण दोनदा तरी विचार करायचा. रिपोर्टनुसार जेव्हा 10 ग्रॅम सोन्याची किंमत 20 रुपये होती, त्या काळात गौहर जान गाणे रेकॉर्ड करण्यासाठी 3000 रुपये आकारत होते. आजच्या महागाईशी जुळवून घेतल्यास ही रक्कम प्रति गाणे सुमारे 1 कोटी रुपये इतकीच होते. गौहर जान यांची गाणी ऐकणे हे सर्वसामान्यांचे स्वप्न होते. त्यामुळे ग्रामोफोन कंपनीने त्यांची गाणे रेकॉर्ड करून सर्वसामान्यांसाठी उपलब्ध करून दिली. गौहर जान यांच्याकडे सोन्या चांदीची मौल्यवान दागिने होते. असे म्हणतात, एकदा घातलेला दागिना त्या परत कधीच घालत नसायच्या. गौहर जान या भारतातील पहिल्या करोडपती असणाऱ्या गायिका तर होत्याच. 1902 ते 1920 दरम्यान गौहर जान यांनी 10 भाषांमध्ये जवळजवळ 700 गाणी गायली होती. कार्यक्रमाच्या ठिकाणी येण्यासाठी सुद्धा पूर्ण रेल्वे खास त्यांच्यासाठी दिली जात असे. कार्यक्रमात एकदा वापरलेले सोन्या चांदीचे दागिने, कपडे त्या पुन्हा वापरत नसे. फक्त शाही परिवार आणि राजे महाराजे यांच्या दरबारातच त्या गाणे गात होत्या आणि हे राजे त्यांना हिरे, दागदागिने बक्षीस म्हणून देत असत. गौहर जान यांनी गायनात इतिहास रचला, मात्र त्यांचे बाल संघर्षमय होते. त्यांनी आपले बालपण वेश्यालयात घालवले. गौहर जान यांना त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात अनेक समस्यांना सामोरे जावे लागले. गौहर जान यांचा जन्म उत्तर प्रदेशमधील आझमगडमध्ये झाला. त्यांचे वडील इंग्रज होते आणि आई आर्मेनियन होत्या. गौहर जान अवघ्या 6 वर्षाच्या असताना त्यांच्या पालकांचा घटस्फोट झाला. त्यानंतर गौहर जान आईबरोबर बनारसला गेल्या, जिथे त्यांनी त्या काळातील काही महान संगीत आणि नृत्य उस्तादाकडून प्रशिक्षण घेतले. त्यानंतर 1983 मध्ये त्या कोलकाता येथे आल्या आणि त्यांनी आपलं नाव बदलून मलका जान ठेवले. एकीकडे पैसा, संपत्तीत नशीबवान ठरलेल्या गौहर जान खऱ्या प्रेमाच्या बाबतीत मात्र कमनशिबी ठरल्या होत्या. गौहर जान यांनी त्यांच्याहून निम्म्या वयाच्या पठाणाशी लग्न केले, पण हे नातेही फार काळ टिकले नाही. वाढत्या वयाबरोबर गौहर खान यांच्या इंडस्ट्रीतील दबदबा कमी होऊ लागला. गौहर यांनी आयुष्यातील शेवटचे दिवस एकाकीपणात घालवले होते. विस्मृतीच्या अवस्थेत गौहर जान यांनी 17 जानेवारी 1930 रोजी वयाच्या 56व्या वर्षी जगाचा निरोप घेतला.